छत्रपती शिवाजी राजे, महात्मा ज्योतिबा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करून आज रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं आज आदरणीय नामदार आठवले साहेबांच्या सत्कारासाठी उपस्थित असलेले आमचे मित्र आदरणीय प्रवीणजी दरेकर साहेब, आदरणीय सीमाताई आठवले, अविनाशजी मातेकर, राजा राजा सरोदे, पप्पू कागदे आणि सर्व महाराष्ट्रातून आलेले राष्ट्रीय रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे कार्यकर्ते. बांधवांनो, जिस समाज का दल होता है उस समाज का बल होता है. माझे पत्रकार मित्र आणि राहीताई भिडे, बांधवांनो, जिस समाज का दल होता है उस समाज का बल होता है. आपल्या समाजाचं जर दल मजबूत करायचं असेल तर आमच्या गाव लेवल पासून, बूथ लेवल पासून ते पार्लमेंटरी पर्यंत आमच्या कमिट्या पाहिजे. आपल्या किती कमिटी आहेत या महाराष्ट्रात? नव्वद हजार पोलिंग बूथ आहेत. दरेकर साहेब, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या राजाभाऊ सरोदे, आपल्या कार्यकर्त्याचे पोलिंग बूथ किती आहेत ह्याचा आपण अभ्यास केला पाहिजे. मी नागालँडच्या आरपीआयचं अभिनंदन करीन, पण राजाभाऊ महाराष्ट्रातल्या नाही करणार. का तर नागालँडमध्ये आरपीआयच्या झेंड्याचा विजय झालेला आहे. तिथं दोन वार आठवले साहेबांच्या नावावर फोटो लावून आमदार झाले. म्हणून माझी आपल्याला विनंती आहे, दरेकर साहेब आमचे मोठे भाव आहेत, ते मोठ्या पक्षाचे नेते आहेत. जर आम्हाला खऱ्या अर्थानं मान्यता पाहिजे असेल तर बारा आमदार पाहिजे, बारा आमदार दिले पाहिजे तुम्ही आम्हाला. नाहीतर आम्हाला दोन सहा टक्के मतं पाहिजे. सहा राज्यामध्ये आम्हाला सहा टक्के मतं पाहिजे. मी हे का सांगतोय दरेकर साहेब, मला चार राज्यात पक्षाची मान्यता मिळाली आहे. त्यात महाराष्ट्र, कर्नाटक, गुजरात आणि उत्तर प्रदेश, चार राज्यात मला मान्यता मिळाली आहे. परंतु महाराष्ट्रात गेल्या बारीनं आम्ही लोकसभेला एकही सीट लढली नव्हतो, विधानसभेला एक जागा होती, तीच आठवले साहेबांची माझी अवस्था. माझी हात जोडून तुम्हाला विनंती आहे, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया असेल किंवा राष्ट्रीय समाज पक्ष असेल, आम्हाला आम्ही जागा तुमच्या दोनशे ऐंशी मागत नाही, दोनशे अठ्ठ्याऐंशी नाही. राजाभाऊ जरी म्हणला असेल तरी आम्ही एखाद्या शब्दात कमी येऊ, पण कमीत कमी पक्षाला मान्यता मिळण्या इतक्यात दोन तरी खासदार पाहिजे, बारा आमदार पाहिजे किंवा सहा टक्के मतं पाहिजे. आणि आरपीआयच्या जनतेला माझी विनंती आहे, I am not demander, we are a commander. आपण काय केलं पाहिजे? मागत नसतो, मला हे द्या, मला ते द्या.
भाजप आपला मोठा भाव आहे, मित्र पक्ष आहे, त्यानं आपल्याला आणून दिलं पाहिजे की तुम्हाला देतोय हा. आणि याचं उदाहरण सांगतो, लोकसभेला मी नरेंद्र मोदींचं अभिनंदन करीन, नड्डाचं अभिनंदन करीन, देवेंद्र फडणवीसचं अभिनंदन करीन. या तीन वाघांनी माझ्यासारख्या एका छोट्या माणसाला बोलवलं, एक जागा दिली. दुर्दैवाने माझा पराभव झाला. माझ्या पक्षाच्या विजयात रामदास आठवल्यांचा देखील वाटा मोठा आहे. कारण माझा पहिला आमदार बाबासाहेब पाटील आला त्यावेळेस आठवले साहेबांचं हेलिकॉप्टर आलं. माझा दुसरा आमदार राहुल कुल आला त्यावेळेस रामदास आठवल्याचं हेलिकॉप्टर उतरलं. आणि मी परभणीला माझा आमदार आता त्याला विधानसभेत आमदार आहे रत्नाकर गुट्टे, त्यासाठी देखील आठवले साहेबाचं हेलिकॉप्टर उतरलं. काल मी उभा होतो, मोदी बरोबर आठवले साहेब देखील माझ्या प्रचाराला आले. दुर्दैव चार लाख सत्याऐंशी हजार मतदान मी घेतलं सोळा दिवसात, माझा पराजय झाला. मी नाराज नाही, मी मोदींचं किंवा फडणवीस साहेबाचं अभिनंदन करेन, शिंदे साहेबाचं अभिनंदन करेन, अजितदादाचं अभिनंदन करेन. म्हणून माझ्या आरपीआयच्या लोकांना विनंती आहे, तुम्ही गाव लेवल पासून जोपर्यंत संघटन मानणार नाही, आपला नेता एक आहे ना, बाबासाहेबांनंतर या देशातला पहिला मंत्री कोण झालाय, त्याचं नाव रामदास आठवले. अरे दिल्लीला गेल्यानंतर हॉलमध्ये बंगल्यामध्ये तरी जाऊन थांबता येतं ना आपल्याला, कमीत कमी. नाही तुमचं काम आहे, बंगल्यामध्ये तर राहील दे, जाता येतं ना मला तिथं आठवले साहेबांच्या बंगल्यात जाऊया तिथं. म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे आरपीआयच्या जनतेला, तुमची ताकद कुठे आहे? पण आम्ही काय करतोय, इलेक्शन आलं का म्हणतात संविधान बदललं. अरे मला बाबासाहेब माहिती आहे ना काय आहे, मी बाबासाहेब काशीरामकडून शिकलेलो आहे, तो बाबासाहेब माझ्या मनातला आहे. मी ज्यावेळेस मत मागाय परभणीत गेलो तो बौद्ध लोक साहेब म्हणले तुम्ही संविधान बदलणाऱ्या माणसाकडे. अरे म्हणलं मी मागासवर्गीय आहे, मोदी मागासवर्गीय आहे, आठवले साहेब काल येऊन गेले, काही लोकांनी मानलं, आमचा पराभव झाला. पण आम्ही नाराज खचून जाणार नाही, या देशावर सत्ता करणार आणि एक दिवस आम्ही मालक म्हणून येणार आहे. फक्त तुमची साथ पाहिजे. माझी आपल्याला विनंती आहे, एक केंद्रीय नेतृत्व आहे. ज्यावेळेस शपथविधी झाली मोदी साहेब तेव्हा आठवले साहेब मी होतो, हा माणूस संविधानावर झोप, संविधानाला पुढे टाकून झोपले, त्यांच्याबद्दल बदनामी करण्यात आली. आणि ज्यांनी संविधान बदलण्याची भाषा बरेच वेळा केली, नाव नाही घेतलं तर इनडायरेक्टली काम केलं, त्या माणसांना मी मदत केली. म्हणून सेक्युलरच्या नावाखाली दलित, ओबीसी आणि मुसलमानांनी किती विचार केला पाहिजे याचा विचार तुम्ही करा. राजकीय भागीदारी कुणी दिली? आठवले साहेब असतील किंवा मी असेल, मी तर मेंढरा राखणारा पोरग, त्या देवेंद्र फडणवीसनं फोन केलं आणि मला कॅबिनेट मिनिस्टर केलं, कॅबिनेट मिनिस्टर केलं. त्यात आठवले साहेब देखील आले. आठवले साहेब राज्यसभेला झाल्यानंतर आमच्यासाठी आले, म्हणले ह्याला कॅबिनेटच करावं लागेल. दरेकर साहेब मला राज्यमंत्री करतो, मी म्हणलं राज्यमंत्री करत नाही, आमच्या राहुल कुलला करा. त्यावेळेस आठवले साहेबांनी वेळ काढला. म्हणून बांधवांनो, कुस्ती आपली आहे का लढाई, आपली ताकद आहे का दोनशे अठ्ठ्याऐंशीची, अठ्ठ्याऐंशी लोकसभेची?
आहे ना? तर तुम्ही अरे बाबांनो, आम्ही रेडोलच बनलो होतो ना आठवले साहेब आम्ही. अरे उडालोसला काय जात माहित आहे का? दोन हजार नऊ ला एकही आर पी आय जागा आली नव्हती. माझ्या पक्षाचं दोन आमदार आलत, समाजवादीचं आमदार आलत, शेकापचं आलत, पण आठवले साहेबांचा एक आमदार आला. त्यावेळेस तुम्ही कुठे होता? रिडोलस बनलं होतं, रिडोलस. म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे, I am a practical student, मी काय हिस्टॉरिकल स्टुडंट नाही, मी इंजिनिअरिंगचं शिक्षण घेतलेला इंजिनियर आहे. म्हणून मी सांगतोय, आमचं संघटन मजबूत करा. रमाबाईमध्ये नगरसेवक आमचा काय येत नाही, पी एल लोखंडे आमचा नगरसेवक काय येत नाही, याचा चिंतन आणि वजन केलं पाहिजे, आलं पाहिजे. मी सत्य प्रॅक्टिकल बोलतोय आणि इथून युतीचं सरकार चालणार आहे ते. म्हणून बांधवांनो, आपण मंडळींनी आपण विचार केला पाहिजे, आम्ही डेडिकेशन, डेवोशन आणि डिटर्मिनेशन किती करतो ते. माझी नम्र विनंती आहे, आठवले साहेबांच्या सत्काराला मी एवढंच सांगेन की आठवले साहेब, तुम्ही जे काम करताय ते आमच्या महायुतीतले मोठे भाव आहे तुम्ही. तुमच्या पाठीमागे आमचा राष्ट्रीय समाज पक्ष उभा असेल, तुमचं आयुष्य चांगलं हो आणि नागालँड सारखं महाराष्ट्रात देखील आर पी आयनं वाढावं ही शुभेच्छा देतो आपल्या जागेत. जय हिंद, जय भारत, जय भीम.